तर समितीशी देणंघेणं नाही, पुन्हा अशा गोष्टी करू नका, राज ठाकरेंनी सरकारला थेट इशारा दिलाय. विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय महाराष्ट्र सरकार घेते असं Devendra Fadnavis यांनी म्हटलं होतं. त्यावर राज ठाकरे यांनी हे विधान केलंय.
हे हळूहळू हळूहळू एक एक या गोष्टी आतमध्ये पेरायच्या आणि ते खास करून महाराष्ट्राच्याच नशिबी येणार, बाकीची राज्य कुठची ऐकणार नाहीत. आणि हा प्रयत्न त्यांनी करून पाहिला, परंतु तो त्यांच्याच मला असं वाटतं अंगाशी आला आणि त्याच्यातनं तो सगळे जी आर मागे घेतले गेले. आता काहीतरी ते समिती नेमतायत, कोणाची ती जाधवांची, त्यांनी समिती नेमावी, त्याचा निर्णय आणावा न आणावा याच्याशी आम्हाला काही कर्तव्य नाहीये, परंतु परत ही गोष्ट होणार नाही एवढी सरकारने नक्की लक्षात ठेवावं.
निर्णय केलाय. आता कमिटी तयार केलेली आहे, समिती ठरवेल. आम्ही कुठल्या पक्षाचं हित बघणार नाही, आम्ही महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांचं हित बघू आणि विद्यार्थ्यांच्या हितात जे असेल तोच निर्णय महाराष्ट्राचं सरकार घेईल, कोणाच्याही दबावापुढे झुकणार नाही.